नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. गेल्या अनेक दशकांपासून मोठ्या औषध निर्माण कंपन्या तुम्हाला काय शिकवत आहेत याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? पाय मोडणे, स्नायू कोरडे होणे आणि संपूर्ण शरीराला सूज येणे ही वृद्धत्वाची सामान्य चिन्हे आहेत. पण मी तुम्हाला सांगते की हे खोटं आहे. वर्षानुवर्षे त्यांनी तुम्हाला महागडी कॅप्सूल, वेदनाशामक औषधे आणि इंजेक्शन दिली आहेत, जी समस्येच्या मुळाशी जात नाहीत. ते तुम्हाला एका गडद खड्ड्यात ढकलत होते जिथून बाहेर पडणे अशक्य होते. ते सत्य का लपवत आहेत? वास्तविक आणि प्राणघातक समस्या म्हणजे तुमच्या शरीरातील कोलेजनचा भयंकर ऱ्हास. त्यांना माहिती आहे की तुमच्या घराजवळ आढळणाऱ्या साध्या भाज्यांमुळे हा आजार बरा होऊ शकतो. हे जर तुम्हाला कळले तर त्यांचा अब्ज ट्रिलियन डॉलर्सचा पूरक व्यवसाय बंद होईल. कोणत्याही हिरव्या भाज्यांवर पेटंट नाही, त्यामुळे तुमचे शरीर कशामुळे स्वतःला दुरुस्त करू शकते याचे रहस्य ते तुम्हाला सांगू इच्छित नव्हते. सावध रहा. बहुतांश वृद्धांना वृद्धत्वामुळे त्रास होत नाही, त्यांना कोलेजनच्या कमतरतेमुळे त्रास होतो. अशा प्रकारे कमतरता स्वतःला प्रकट करते. त्वचेवर सहजपणे खाज, सांध्यांमध्ये कडकपणा, पायांमध्ये तीव्र सूज आणि परत न येणारी शक्ती गमावणे. आठ भाज्या ज्या तुमच्या सांगाड्याला नवीन जीवन देतील. आता त्या खोट्या गोष्टी संपवण्याची वेळ आली आहे. आम्ही तुम्हाला आठ विशेष भाज्यांची नावे सांगणार आहोत, ज्या कोणत्याही महागड्या पुरवणीपेक्षा हजारो पट अधिक प्रभावीपणे कोलेजनची पुनर्बांधणी करतात. जयपूरमधील एका गुप्त संशोधन केंद्रात नुकत्याच झालेल्या चाचणीत त्या वृद्ध नागरिकांच्या पायांची सूज केवळ सहा आठवड्यात त्र्याहत्तर टक्केने कमी झाली, जे या भाज्या नियमितपणे खात असत. आता तुम्हाला सांधेदुखी सहन करावी लागणार नाही. तुमचे पाय कमकुवत होणार नाहीत. रात आंधळेपणा हा कायमस्वरूपी आजार नाही. कमीत कमी धक्कादायक ते सर्वात धोकादायक प्रकटीकरणापर्यंत आम्ही त्यांना क्रमाने सांगणार आहोत. पण तिसऱ्या आणि पहिल्या क्रमांकाच्या भाज्या तुम्हाला हादरवून टाकतील. आठ. चणे. जर तुमचे पाय रात्री बर्फाने थंड झाले किंवा तुमच्या पायाची बोटे सकाळी सुन्न झाली तर खराब रक्त परिसंचरणापेक्षा हा अधिक सखोल इशारा आहे. तुमच्या ऊतींना त्वचा आणि हाडांसाठी आवश्यक असलेल्या आवश्यक ऑक्सिजन आणि कोलेजन तयार करणाऱ्या घटकांपासून वंचित केले जात आहे. या समस्येवर बीटरूट हा एक शक्तिशाली नैसर्गिक उपाय आहे.
हे नायट्रिक ऑक्साईड अनेक पटींनी वाढवते, ज्यामुळे तुमच्या रक्तवाहिन्या रुंद होतात. यामुळे रक्ताचा प्रवाह वाढतो आणि अधिक महत्त्वाची पोषक द्रव्ये प्रत्येक पेशींपर्यंत पोहोचतात. जर रक्त परिसंचरण चांगले नसेल तर कोलेजन निर्मितीसाठी आवश्यक असलेले जीवनसत्व सी, झिंक आणि प्रथिने ब्लॉक यासारखी पोषक तत्वे योग्य ठिकाणी पोहोचत नाही. पण त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा घेता येईल हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. व्हिनेगरमध्ये भिजवून किंवा जास्त उकळून बीटरूट खाणे ही सर्वात मोठी चूक आहे, कारण ते त्यांचे मुख्य प्रभावी घटक नष्ट करते. बीटरूट कच्चे किसून ताज्या कोशिंबिरीसह खाणे हा सर्वोत्तम मार्ग आहे. त्यात नेहमी लिंबाचा रस घाला. लिंबातील क जीवनसत्व बीटरूटच्या पोषणाचे शोषण अनेक पटींनी वाढवते. एका संशोधनाने हे सिद्ध केले आहे की बीटचा रस दररोज पिणाऱ्या वृद्धांच्या पायांच्या खालच्या भागात रक्ताचा प्रभाव एकवीस टक्के वाढला आहे. या सोप्या नैसर्गिक उपायाने तुमची संवाद प्रणाली बळकट करा. सात. गाजर. जर तुमची त्वचा अजूनही कोरडी राहिली असेल किंवा तुमच्या सांध्यांमध्ये वेदना होत असतील तर वयाच्या साठाव्या वर्षानंतर तुम्ही तुमच्या शरीराला आवश्यक असलेल्या प्रकारे गाजर खात नसाल. गाजर बीटा कॅरोटीनचा एक शक्तिशाली स्रोत आहे, ज्याचे आपले शरीर अजीवनसत्व मध्ये रूपांतर करते. रेटिनॉल. शरीरातील अजीवनसत्वाची भूमिका केवळ दृष्टीपुरती मर्यादित नाही, कोलेजनच्या निर्मितीसाठी हे आवश्यक आहे. जर अजीवनसत्व पुरेसे नसेल तर नवीन कोलेजन आणि इलास्टिन प्रथिने बनवणाऱ्या तुमच्या फायब्रोब्लास्ट पेशी काम करणे बंद करतात. परिणामी त्वचा पातळ होते, सांधे ठिसूळ होतात आणि स्नायूंची रचना वेगाने कमकुवत होऊ लागते. खरे तर ही समस्या शरीराच्या पेशी स्तरावरील पोषणाची कमतरता दर्शवते. पुरेसे अजीवनसत्व नसल्यास पेशी नूतनीकरणाची प्रक्रिया मंदावते. परिणामी जखम बरी होण्यास वेळ लागतो आणि वृद्धत्वाची चिन्हे अधिक वेगाने दिसून येतात. ते खूप जास्त उकळणे किंवा तेलाशिवाय शिजवणे ही सर्वात मोठी चूक आहे. गाजरांची खरी ताकद म्हणजे त्यांचे बीटा कॅरोटीन हे चरबीमध्ये विरघळते. याचा अर्थ असा की चरबीशिवाय हे पोषक तत्व तुमच्या रक्तप्रवाहात योग्यरित्या शोषले जात नाही आणि वाया जाते. संशोधनात असे दिसून आले आहे की गाजरामध्ये फक्त एक चमचा ऑलिव्ह तेल, शुद्ध देशी तूप आणि ॲव्होकॅडो तेल मिसळल्याने बीटा कॅरोटीनचे शोषण सहा पटीने वाढते. ही एक सोपी वैज्ञानिक पद्धत आहे जी गाजरांची पोषण क्षमता वाढवते.
त्यामुळे ते उकळवण्याऐवजी हलके दळून घ्या, म्हणजेच हलके वाफ घ्या, जेणेकरून त्याची पोषक तत्वे टिकून राहतील. नंतर त्यात तेल आणि हळद यासारखे आणखीन काही अँटीऑक्सिडंट घाला. अशा प्रकारे तुम्ही फायब्रोब्लास्ट पेशी थेट सक्रिय करत नाही. कोलेजनचे उत्पादन वाढवा आणि आपल्या सांधे आणि त्वचेचे आरोग्य आतून मजबूत करा. म्हातारपणातही तुमचे शरीर मजबूत आणि लवचिक ठेवण्याचा एक स्वादिष्ट, वैज्ञानिक आणि प्रभावी मार्ग आहे. कोलेजन बनवणारी पहिली गोष्ट म्हणजे झुचिनी. दिवसाच्या शेवटी तुमच्या गुडघ्यांभोवती सूज जाणवते का? किंवा चालल्यानंतर तुमच्या टाचांना सूज येते का? हे एक लक्षण आहे की तुमच्या शरीरातील कोलेजन जितक्या वेगाने तुटत आहे तितक्या वेगाने तयार होत नाही. ते दुरुस्त करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली कोगेन रिमॉडल आहे. हे तुमच्या शरीरात संपूर्ण दुरुस्तीच्या काचेसारखे कार्य करते. अजमोदा ओवा मध्ये प्रति ग्रॅम क जीवनसत्वाचे प्रमाण संत्री किंवा पालकाच्या तुलनेत अधिक असते. कोलेजनच्या निर्मितीसाठी क जीवनसत्वे हे एक आवश्यक पोषक तत्व आहे. यामुळे ते क्लोरोफिलपेक्षा वेगळे होते. क्लोरोफिल रक्तपेशींच्या निर्मितीमध्ये मदत करते, ज्यामुळे तुमच्या पायांना आणि ऊतींना ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो. जलद ऑक्सिजनकरण म्हणजे जलद बरे होणे, कमी सूज आणि चालल्यानंतर कमी जडपणा. ही केवळ सजावटीची गोष्ट मानणे किंवा स्वयंपाक करून त्यातील क जीवनसत्व नष्ट करणे ही सर्वात मोठी चूक आहे. तुमच्या कोशिंबीर, सूप किंवा स्मूदीमध्ये दररोज मूठभर ताजे अजमोदा घाला. हे शांतपणे तुमच्या शरीराच्या अंतर्गत सांगाड्याची दुरुस्ती करते. दुसरा, पालक. जर तुम्हाला अनेकदा तुमच्या पायांमध्ये कडकपणा जाणवला किंवा काही काळ चालल्यानंतरही तुमच्या गुडघ्यांमध्ये किंवा वासराचे स्नायू कडक झाले तर तो केवळ थकवा नाही. हे तुमच्या शरीरात मॅग्नेशियम आणि कोलेजन या दोन्हींच्या कमतरतेचे स्पष्ट लक्षण असू शकते. मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे स्नायू आकुंचन पावतात आणि कडक होतात. कोलेजनच्या कमतरतेमुळे स्नायू आणि अस्थिबंधनाच्या लवचिकतेवर परिणाम होतो. सुदैवाने पालकामध्ये या दोन्ही समस्या एकाच वेळी सोडवण्याची क्षमता आहे. पालकामध्ये मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते, जे नैसर्गिक स्नायू शिथिल करणारे किंवा नैसर्गिक स्नायू शिथिल करणारे म्हणून काम करते.
हे स्नायूंना त्वरित आराम देते आणि शरीरातील जळजळ कमी करते, ज्यामुळे गुडघ्यांची कडकपणा आणि आकडी दूर होते. याशिवाय पालकामध्ये ल्युटीन नावाचा एक दुर्मिळ घटक देखील असतो. हा घटक केवळ दृष्टीसाठीच उत्तम नाही, तर आपल्या त्वचेतील आणि संयोजी ऊतींमधील कोलेजनचे विघटन देखील कमी करतो. ल्युटीन कोलेजन तंतूंचे हानिकारक अतिनील किंवा अतिनील किरणांपासून आणि ऑक्सिडेटिव्ह तणावापासून संरक्षण करते. यामुळे कुजलेली त्वचा आणि गुडघ्यांभोवती सुरकुत्या पडण्याची समस्या कमी होते, कारण यामुळे अंतर्गत रचना मजबूत राहते. या सुपरफूडचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी ते शिजवून त्याचे मौल्यवान अँटीऑक्सिडंट्स नष्ट करणे टाळा. उष्णतेमुळे त्यातील अनेक जीवनसत्वे आणि एन्झाईम्स नष्ट होतात. सॅलड, सँडविच किंवा स्मूदीमध्ये पालक घाला. अशा प्रकारे तुम्ही त्याचे मॅग्नेशियम आणि ल्युटीन थेट शोषून घेता. शास्त्रज्ञ असे सुचवतात की आठवड्यातून चार वेळा पालक खाल्ल्याने तुमची त्वचा आतून गुळगुळीत आणि चमकदार होईल. त्याचवेळी तुम्हाला तुमच्या पायांमध्ये ताकद आणि लवचिकतेची एक नवीन भावना जाणवेल, जसे तुमचे पाय आतून जागे होत आहेत. हा एक साधा आहारातील बदल आहे जो तुमच्या पायांच्या आरोग्यामध्ये आणि एकूण वृद्धत्व प्रक्रियेत मोठा बदल घडवून आणू शकतो. पहिला, रोमन. हे शेवटचे सर्वात शक्तिशाली रहस्य आहे, जे औषध निर्माण कंपन्या कधीही उघड करू इच्छित नव्हत्या. सूज कमी करण्यासाठी आणि साठ वर्षानंतर पायांची ताकद वाढवण्यासाठी हे सर्वात शक्तिशाली नैसर्गिक साधन आहे. हे विशिष्ट भाजी ग्लुकोसिनोलेट्सने समृद्ध आहे, जी तुमच्या यकृताला निर्जंतुक करण्यास आणि तुमच्या संयोजी ऊतींचे किंवा संयोजी ऊतींचे विघटन करणारे विध्वंसक एन्झाईम्स काढून टाकण्यास मदत करते. जेव्हा तुमच्या यकृतावर अतिभार असतो तेव्हा ते संपूर्ण शरीरात दीर्घकालीन जळजळ निर्माण करते. तीच जळजळ रात्री झोपेतही हळूहळू तुमचे कोलेजन खात राहते. ही चमत्कारिक भाजी त्या हानिकारक प्रक्रियेला मुळापासून थांबवते आणि पुनर्बांधणीचे काम कर सुरू करते. हे केवळ विषारी पदार्थ काढून टाकते असे नाही, तर शरीराची नैसर्गिक दुरुस्ती क्षमता देखील वाढवते. त्याची कार्यक्षमता टिकून ठेवण्यासाठी ती जास्त उकळणे टाळा, कारण ती त्याची सामर्थ्य गमावते. ते लहान फुलांचे तुकडे करा आणि ऑलिव्ह तेल आणि लिंबूसह कमी आचेवर तळून घ्या किंवा हळद आणि लसूणसह वाफवून घ्या. अशा प्रकारे त्यांची एन्झायमॅटिक शक्ती टिकून राहते.
फुलकोबीची एक प्रजाती असलेल्या रोमानी आठवड्यातून तीन वेळा खाल्ल्याने तुमचे सांधे आतून मजबूत होतील आणि तुम्हाला तुमची हरवलेली ताकद परत मिळेल. यकृत स्वच्छ करून, जळजळ कमी करून आणि कोलेजनचे संरक्षण करून तुम्हाला आतून तरुण ठेवण्याची हे गुरुकिल्ली आहे. तुम्हाला तुमच्या पायांमध्ये सूज किंवा कडकपणा जाणवतो का? तुम्हाला चालणे पूर्वीपेक्षा जास्त कठीण वाटते का? आम्ही ज्या पाच शक्तिशाली खाद्य रहस्यांबद्दल बोललो, बीट, गाजर, लाल कोबी, पालक आणि रोमानेस्को, यापैकी कोणती भाजी तुमच्यासाठी सर्वात मोठा शोध होती? किंवा या आठवड्यात तुम्ही तुमच्या सांधे आणि त्वचेसाठी प्रथम काय करण्याचा प्रयत्न करणार आहात? तुमचे मत लपवू नका. खालील टिप्पणी चौकटीत तुम्ही कोणत्या भाजीपासून सुरुवात करून करत आहात ते आम्हाला कळवा आणि ही माहिती तुमच्या मित्रांना आणि कुटुंबांना सांगा ज्यांना त्यांची सर्वात जास्त गरज आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.